श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी प्रिन्सेस ब्लाऊज पाहिली होती त्यातीलच एक ब्लाऊज आहे, पण त्याला बोटनेक आहे आणि प्रिन्सेस कट देखील आहे. तर कशा पद्धतीने ते कटिंग करायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा. तर पहा, इथे आपली बाही येणार आहे आणि बाहीलाही अशा प्रकारचे काठ दिलेले आहेत. तर आता आपण अस्तर कटिंग करूया प्रिन्सेस विथ बोटनेक ब्लाऊजचं. तर हे अस्तर आहे आणि ह्याची आपण डबल घडी करून घेतलेली आहे आणि जी घडीची बाजू आहे ती माझ्याकडच्या साईडला आहे. तर बंद घडीवरती ब्लाऊजची उंची घेणार आहोत.
ब्लाऊजची उंची पावणे तेरा इंच आहे, तर आपण पावणे चौदा इंचावर पॉईंट देऊया. इकडे देखील आपण आणखीन एक पावणे चौदा इंचावर पॉईंट देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला ही लाईन आखून घेणं सोपं होईल.
तर ही लाईन आपण आखून घेतली. आता आपण ब्लाऊजची उंचीचं माप घेणार आहोत.
तर आता आपण डीप नेकमध्ये पाच इंच शोल्डर घेतलं होतं, तर मी ते सव्वा सहा इंच शोल्डर घेणार आहे. सव्वा सहा इंच शोल्डर घेतलं तर सव्वा सहा इंचच मी मुंडा देखील घेणार आहे. तर हे पहा, इथे देखील सव्वा सहा इंच आहे का ते पाहून घ्यायचं आणि ही लाईन आखून घ्यायची. आता इथे पहा, ब्लाऊजची छाती आपल्या एकतीस इंच आहे, तर एकतीसचा चौथा भाग हा पावणे आठ इंच होतो, तर पावणे आठ इंचावर एक असा पॉईंट देऊया.
तर बोटनेकमध्ये छातीचा चौथा भाग जितका आहे त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लूजिंग घ्यायचं आहे. तर छातीचा चौथा भाग हा पावणे आठ इंच आहे, त्यामध्ये अर्धा इंच मिसळलं तर सव्वा आठ इंच होतो, तर सव्वा आठ इंचावर एक पॉईंट देऊया. तसेच मार्जिनसाठी आपण दीड इंच घेणार आहोत.
तर कंबर आहे पंचवीस इंच, तर पंचवीसचा चौथा भाग हा सव्वा सहा इंच होतो, तर सव्वा सहा इंचावर एक पॉईंट दिला. तर हे बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे मी इथे पाठीमागील डाच घेणार नाही, तर फक्त मार्जिनसाठी दीड इंच घेणार आहे. कारण जेव्हा आपले गळे असे डीप असतात त्यावेळी ते ब्लाऊज असं पसरतं, असं पसरू नये म्हणून आपल्याला ते डाच घ्यायचं असतात. पण जेव्हा बोटनेक ब्लाऊज असतं त्यावेळी गळा अगदी वरती असतो, त्यामुळे ब्लाऊज अगदी सप्पई पाठीमध्ये छान बसतं, त्यामुळे डाचची आपल्याला आवश्यकता नाही. तर गळा रुंदी इथे मी सव्वा तीन इंच घेतलेली आहे. पाठीमागील गळा आपण तीन इंचाचाच घेणार आहोत. अशा पद्धतीने इथे देखील मार्किंग करून घ्यायचं आहे आणि हा गळा फक्त आपल्याला असा गोलच गळा करायचा आहे पाठी. आता इथे आपण मुंड्याचं माप घेऊया. तर मुंड्यासाठी मी फक्त एक इंच घेणार आहे. एक इंच घेतलं तर हा आकार आपण काढून घेऊ. तर आता हा भाग आपण कट करून घेऊया. तर आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे, त्यासाठी तर असं ठेवून घेणार आहे हा भाग. तर ठेवून घेतला. आता ह्याच्या भोवत्याने आपल्याला अगदी कट टू कट मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर हे आपण आता मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण खालच्या साईडला पावणा एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. पावणा एक इंच एक्स्ट्रा घेतलं. तर आता इथे गळा रुंदी सव्वा तीन इंच घेणार आहे. पुढील गळा आपला सहा इंच आहे, तर मार्जिनसोबत आपण साडेसहा इंच घेणार आहोत. तर पुढील गळा आपण साडेसहा इंच घेतलेला आहे. तर पुढील गळा पहा, स्वीट हार्ट नेक नाही आहे, पण आपण स्वीट हार्ट नेकच बनवणार आहोत. तर मार्किंग केलेलं आहे. तर आता इथून पहा, टक्स पॉईंट आपण छातीचा चौथा भाग त्यामध्ये दीड इंच वाढवायचा आहे. तर छातीचा चौथा भाग हा पावणे आठ इंच आहे, त्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हा मिळाला आपला टक्स पॉईंट. ब्लाऊजची छाती आहे एकतीस इंच, हे एकतीस, त्यामध्ये एक पॉईंट दिला म्हणजे तीन पॉईंट एक इंच. तर इथून आपण तीन पॉईंट एक इंचावर पॉईंट देणार आहोत. तर हे पॉईंट जोडून घेऊया. तर हा मिळाला आपल्याला एक पॉईंट. आणि इथे जितकं आपण इथं अंतर घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा पाव इंच कमी अंतर आपण इथं घेणार आहोत, म्हणजे तीनला एक दोरी कमी घेतलेली आहे. तर ही लाईन आखून घ्यायची आहे आणि दोन इंचाचा आपण डाच घेणार आहोत, त्यामुळे मी ते दोन इंचावर पॉईंट देते. तसेच वरती देखील आपण दोन इंचच घ्यायचं आहे आणि इथे असा प्रिन्सेसचा आकार काढून घ्यायचा आहे. तर मी ते लाईन अशी आखून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा झालेला आहे प्रिन्सेसचा आकार. तर आता हा प्रिन्सेसचा आकार इथं घेतलेला आहे, त्यामुळे हे मार्जिन आपलं कमी पडणार, म्हणून जितकं इथं घेतलेलं आहे तितकंच ह्याच्या पुढे देखील घ्यायचं आहे. तर ह्याच्या पुढे मी दोन इंच वाढवणार आहे. तर हे दोन इंच वाढवलं. आता इथे देखील एक इंच आपल्याला वाढवायचं आहे. तर का वाढवायचं आहे, कशासाठी, हे तुम्हाला मी नंतर सांगते, पण इथे एक इंच आपण वाढवून घेऊया आणि ही लाईन अशी जोडून घ्यायची. तर हा आहे सेंटर. सेंटरपासून ह्या साईडला अर्धा इंच आणि ह्या साईडला अर्धा इंच येईल अशा पद्धतीने आपण तर इथे अर्धा इंचावर एक पॉईंट देऊया. तर इथून इथे अर्धा इंचावर एक पॉईंट दिला आणि हा आकार असा जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि इथून ह्या साईडला आपल्याला एक इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा दिला आपण एक इंचावर पॉईंट. तर हे एक इंच इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे, तो भाग आपला इथं कट होऊन जाणार आहे. तर हे पहा, इथून हे अशा पद्धतीने आपण हे करायचं आहे आणि ही लाईन अशा लाईनी आखून घेते. ह्याचा अर्थ हा आहे, ह्या ज्या लाईनी आखलेल्या आहेत हा भाग आपण कट करून टाकून देणार आहोत. तर आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. तर इथून मी थोडंसं अशा पद्धतीने मुंड्याचा आकार घेणार.
तर आता आपल्या ब्लाऊजचं मार्किंग करून झालेलं आहे. आता आपण कटिंग करूया.
तर आणखीन एक राहिलं, तर इथून इथंपर्यंत तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर आता कटिंग कसं करायचं आहे पहा.
मागच्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजला आपण गळा कट करून घेतलेला आहे, सेमच गळा आहे, पण या व्हिडिओमध्ये आपण गळा कट करणार नाही कारण कॅनव्हास पेपर आपण ठेवून घेणार आहोत. आणखीन एक मेन पॉईंट राहिलेला आहे तो तुम्हाला दाखवते. तर हा आहे आपला पाठीचा भाग. तर काय करायचं आहे पहा, मुंड्याकडच्या साईडला इथे असा अर्धा इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे आणि ही तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तिरकी लाईन आखून घेतली आणि हे तिरकं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सेम पुढच्या भागाला देखील हीच पद्धत आपण अशा पद्धतीने हा मागचा भाग ठेवून घ्यायचा आहे. तर हे देखील आपलं कटिंग झालेलं आहे. आता राहिलेलं आहे ते स्लीव्ज कटिंग. तर इथे आपल्या स्लीव्जला खूपच कमी अस्तर राहिलेलं आहे. तर मी हा भाग इथे असा जोड देऊन घेणार आहे आणि नंतर आपण बाहीचं कटिंग करणार आहोत. तर बाहीचं कटिंग काही नाही, सेम आहे. तर जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बाहीचं कटिंग केलं होतं ती सेम बाही ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आणि कटिंग करायची आहे.
तर हे आहे ह्याचं मेन फॅब्रिक. तर पूर्ण डिझायनर आहे. अस्तरचे किंवा पेपरचे जे पॅटर्न काढलेले असतात ते ब्लाऊज पिसावरती ठेवून कसे कटिंग करायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून.